यहोवा म्हणजे कोण? यहोवा हा शब्द बायबलमध्ये देवाचे पवित्र नाव म्हणून वापरला जातो. याच्या निर्गम 3रा अध्याय 14 वचन. यामुळे देव हा अनादी, अनंत, स्वतः असणारा, अपरिवर्तनीय, सर्वश्रेष्ठ परमेश्वर आहे हे स्पष्ट होते. बायबलमध्ये यहोवा. जुना करारमध्ये यहोवा हे नाव हजारो वेळा आले आहे. उदाहरण, स्तोत्रसंहिता 83 अध्याय 18 वचन. लोकांना कळो की तुझे नाव यहोवा आहे, तूच पृथ्वीवर सर्वोच्च आहेस. 2. देवाने मोशेला जळत्या झुडपात सांगितले, मी आहे तो आहे. निर्गम 3रा अध्याय 14 वचन. 3. यहोवा हा फक्त इस्रायलाचा देव नाही, तर संपूर्ण जगाचा सृष्टीकर्ता आहे. यहोवा या नावाच्या रूपांतराने हिब्रू चार स्वर न लावल्यामुळे उच्चार अचूक माहीत नाही. यहुदी परंपरेनुसार हे नाव इतके पवित्र मानले गेले की ते उच्चारले जात नव्हते. त्याऐवजी ते अदोनी, प्रभू असे म्हणायचे. नंतर ख्रिस्ती विद्वानांनी यहोवा अदोनीच्या स्वराने मिश्रण करून यहोवा हा शब्द तयार केला. आज बहुमतांश बायबलमध्ये अनुवादामध्ये लॉर्ड मोठ्या अक्षरात हा शब्द यहोवासाठी वापरला जातो. काही ठिकाणी यहोवा हा अधिकतर बरोबर उच्चार मानला जातो. यहोवा या नावाचा अर्थ आणि गुण. यहोवा या नावाने देवाचे अनेक गुण व्यक्त होतात. यहोवा इरे, परमेश्वर पुरवठा करतो. उत्पत्ती 22 अध्याय 14 वचन. यहोवा राफा, परमेश्वर आरोग्य देतो. निर्गम 15 अध्याय 26 वचन. यहोवा शालोम, परमेश्वर शांती आहे. न्यायाधीश 6 अध्याय 24 वचन. यहोवा राई, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. स्तोत्र 23:1. यहोवा निशी, परमेश्वर माझा ध्वज आहे. निर्गम 17 अध्याय 15 वचन. यहोवा तिस्तेगिनू, परमेश्वर आपला धर्म आहे. यिर्मया 23 अध्याय 6 वचन. आजच्या काळातील महत्त्व. यहोवा म्हणजे तो देव जो सृष्टीकर्ता, मुक्तिदाता आणि तारणकर्ता आहे. ख्रिस्ती लोक मानतात की येशू ख्रिस्त हा यहोवा देहधारी रूपात पृथ्वीवर आला. म्हणूनच यहोवा हे नाव देवाच्या सर्वशक्तिमान, अनंत आणि तारण करणाऱ्या स्वभावाचे प्रकटीकरण आहे. आमेन.